आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल 2024 म्हणजे शुक्रवारी मतदान होणार आहे आणि या निमित्तानं मी सर्व मतदारांना असं आवाहन करतो की आपण निश्चितपणे त्या दिवशी बाहेर येऊन मतदान करावं, स्वतः मतदान करावं, आपल्या परिवारातील आपल्या मित्रांपैकी सगळ्यांना मतदानासाठी प्रवृत्त करावं, त्यांनासुद्धा संदेश द्यावा. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 3047 बूथ आहेत आणि नांदेड लोकसभा मतदारसंघात 2068 पोलिंग बूथ आपण तयार केलेले आहेत. या बूथवर आपण 10,637 कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. 4000पेक्षा जास्त पर्यवेक्षीय कर्मचारी या कामात त्यांना मदत करणार आहेत आणि 10,000पेक्षा जास्त मशीन युनिट्स हे यासाठी आपण वापरत आहोत. एवढी सगळी यंत्रणा कशासाठी आहे तर आपल्या मतदानाच्या हक्कासाठी, कारण मतदानाचा हक्क हा आपल्या स्वातंत्र्याचा परमोच्च बिंदू असतो. आपण जेव्हा म्हणतो की आपला भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, तेव्हा त्याचा अर्थ हाच असतो की आपल्याला आपल्या आवडीचा लोकप्रतिनिधी आणि आपल्या आवडीचं सरकार निवडण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते कसं निवडायचं तर मतदानाच्या माध्यमातून. त्यामुळे आपण निश्चितपणे 26